तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा करत असणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी एक जी आर प्रसिद्ध होऊन हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर केवायसी संदर्भात सुद्धा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या घडीच्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीच्या ज्या काही अपडेट्स आलेल्या आहेत, जी काही माहिती आलेली आहे ती आपण आज पाहणार आहोत. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑक्टोबरच्या हप्त्याच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी आता तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे. आपल्याला सूत्रांकडून काही माहिती मिळालेली आहे, ती आपण समोर पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आलेली आहे. ही योजना सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. अर्थात एका वर्षात अठरा हजाराचा लाभ लाडक्या बहिणींना मिळतो आहे. आतापर्यंत या योजनेचे पंधरा हप्ते लाडक्या बहिणींना मिळाले आहे. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर महिलांना या योजनेचे पैसे मिळत असतात. तर लाडक्या ताईंनो, याच महिन्यात सप्टेंबरचा हप्ता काही दिवसापूर्वी तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तसेच ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळी किंवा भाऊबीज या निमित्ताने खात्यात जमा होणार अशी लाडक्या बहिणींना आशा होती. त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज सुद्धा झालेल्या आहेत. कारण अशी माहिती या अगोदर येत होती की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे दिवाळीची भेट म्हणून लाडक्या बहिणींना दिवाळीची ओवाळणी म्हणून दोन महिन्याचे एकत्रितपणे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा येईल. पण तसं काही घडलेलं नाही. फक्त सप्टेंबरचाच हप्ता जमा करण्यात आला आणि लाडक्या बहिणींची निराशा झाली. पण अद्यापही अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेला नाही. त्यामुळे दिवाळी भाऊबीजेचा मुहूर्त हुकला. आता नवीन मुहूर्त कोणता राहणार असा प्रश्न आता लाडक्या बहिणींना आहे. दरम्यान आता राज्य सरकारकडून याबाबत काही माहिती देण्यात आलेली आहे. ऑक्टोबरचा हप्ता लवकरच जमा होणार असल्याचे संकेत मिळत आहे. म्हणजेच आता ऑक्टोबरच्या हप्त्याच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी आता एक जी आर प्रसिद्ध करून ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यात लवकरात लवकर जमा करणार आहे. कारण तुमची लाडक्या बहिणींची नाराजी सुद्धा दूर करायची आहे राज्य सरकारला. समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे कारण आणि त्यामुळे लाडक्या बहिणींची नाराजी ही सरकारला झेपावणार नाही.
तर ऑक्टोबर महिना संपण्यास अवघे काही दिवस राहिलेले आहे. आज सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे, त्यामुळे फक्त एक दोन दिवस राहिलेले आहे. तर येत्या आठ दिवसात सरकारकडून निधी वितरित केली जाणार असल्याची एक शक्यता वर्तवली जात आहे. सप्टेंबरचा हप्ता उशिराने म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात वितरित करण्यात आला होता, त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता देखील थोडा उशिरा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहून घ्या लाडक्या ताईंनो, व सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात मिळाला होता आणि ऑक्टोबरचा जो तुमचा हप्ता आहे येणारा तो तुम्हाला नोव्हेंबर महिन्याच्या चार पाच तारखेपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा लेट सुद्धा होऊ शकते, पण दिवाळीची भेट म्हणून, भाऊबीजेची ओवाळणी म्हणून याची शक्यता नाकारता येत नाही की तुम्हाला हे पैसे लवकर तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. याचबरोबर लाडक्या बहिणींना केवायसी संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट येत आहे. केवायसी ही तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आलेली आहे. केवायसी ला ब्रेक लागलेला आहे. याचं नेमकं कारण असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषदा आणि जिल्हा परिषदा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर केवायसी प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. निवडणुका संपल्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाऊ शकते. राज्य सरकारने दोन महिन्याचा कालावधी देऊन सर्व महिलांना केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन केले होते. सध्या केवायसी ला स्थगिती दिली असली तरी हप्त्याचे वितरण सुरू राहील अशी माहिती सूत्रांकडून व्यक्त केल्या जात आहे. तर लाडक्या ताईंनो, नेमकं कारण तुम्हाला माहीतच असेल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर आहे आणि यात जर लाडक्या बहिणी अपात्र झाल्या असत्या कुठल्याही कारणाने तर त्याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागले असते समोरच्या निवडणुकीमध्ये. त्या भीतीपोटी राज्य सरकारने केवायसी सध्या स्थितीत स्थगिती दिलेली आहे, कारण राज्य सरकारला या गोष्टीची चांगलीच जाणीव आहे. हे जे सध्याचं सरकार उभं आहे यात लाडकी बहीण योजनेचा आणि लाडक्या बहिणींचा मोलाचा वाटा आहे. निवडणुकी अगोदर राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती. विधानसभा निवडणुकी अगोदर राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती आणि एक आश्वासन सुद्धा दिलं होतं की पंधराशे वरून लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून एकवीसशे रुपये देऊ. तर एकवीसशे रुपयाची सुद्धा लाडक्या बहिणी वाट पाहत आहे आणि अशी आपल्याला एक अंदाज आपण व्यक्त करू शकतो की दिवाळीसारखा शुभ मुहूर्त राज्य सरकारला मिळणार नाही. त्यामुळे या दिवाळीचा जो हप्ता आहे येणारा ऑक्टोबरचा तो एकवीसशे रुपये सरकार देईल या आशेवर आता लाडक्या बहिणी आहेत. पण आता सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे केवायसी सध्या स्थितीत बंद असल्या कारणाने सर्व महिलांना सरसकट हे पैसे मिळणार आहे.
त्यामुळे आगामी काही दिवसात महिलांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्याची अपेक्षा नक्कीच अपेक्षा आहे आणि नक्कीच असे झाले तर महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि राज्य सरकारला सुद्धा मोठा दिलासा मिळेल, कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. त्यानंतर अशी एक माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन महिन्याचे हप्ते एकूण पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा केले जाऊ शकते. कारण दिवाळीचा महिना होता, दिवाळीची भेट नाही की लाडकी बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी नाही, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून नोव्हेंबरचा हप्ता हा ॲडव्हान्स मध्ये तुमच्या खात्यावर जमा केला जाऊ शकते. मागच्या वर्षी सुद्धा ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यावेळेस सुद्धा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दिवाळीचा जो हप्ता, दिवाळीचा जो महिना होता त्या महिन्यात सणासुदीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला एकत्रितपणे तीन हजार रुपये दिलेले होते. त्यामुळे यावेळेस सुद्धा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे हे एकत्रित जमा केले जाऊ शकते. तर ही लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाचीच बातमी असणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या ह्या ज्या अपडेट्स होत्या आपण पाहिलेल्या आहेत. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑक्टोबर हप्त्याच्या वितरणाच्या हालचाली आता सुरू झालेल्या आहे आणि कुठल्याही क्षणी एक जी आर प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे आणि सरसकट सर्व महिलांना पैसे जमा होणार आहे. केवायसी ची सुद्धा गरज नसणार आहे. तर लाडक्या ताईंनो, त्यामुळे यावेळेस बऱ्याच लाडक्या ताई ह्या वाढणार आहे. ज्या लाडक्या ताई अपात्र झाल्या होत्या त्यांना सुद्धा पैसे मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण माहिती येत असते, जी महत्त्वपूर्ण अपडेट येत असते ते सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.